वेस्टर्न ऑस्ट्रेलियाच्या बेसल्टन या शहरामध्ये आयोजित केली जाणारी आयर्नमॅन ही अतिशय अवघड असलेली स्पर्धा बऱ्याचदा आपण हॉलिवूडच्या अनेक पिक्चरमध्ये बघतो किंवा बॉलिवूडच्याही काही पिक्चरमध्ये या स्पर्धेचा उल्लेख आपल्याला आढळतो. अशी ही अवघड स्पर्धा एका पोलीस अधिकाऱ्यांनी आणि पुण्यातल्याच एका CAंनी कंप्लीट केलेली आहे. माझ्याबरोबर पोलीस निरीक्षक विष्णू ताम्हाणे सर आहेत, त्याचबरोबर CA आहेत विजय अनवट सर. या दोघांनी सुद्धा ही कॉम्पिटिशन पूर्ण केली आहे. जवळपास 1700 लोक या सगळ्या कॉम्पिटिशनमध्ये सहभागी होते, मात्र या दोघांनी सुद्धा हा करिश्मा करून दाखवलेला आहे. सर, काय सांगाल, ही सगळी कॉम्पिटिशन तुम्ही प्रॅक्टिस कधीपासून करत होतात आणि तिथला अनुभव कसा होता?
या स्पर्धेची तयारी मी मागच्या 2 वर्षापासून करत होतो. मागील वर्षी स्पेन या ठिकाणी बार्सिलोनाला मी सहभागी झालो होतो. त्यावेळेस माझे मित्र विजय अनपट, त्याचबरोबर देसाई सर आणि सीमा म्हणून आम्ही चौघं गेलो होतो. त्यातले हे दोघं जण आयर्नमॅन झाले होते. तेव्हापासून त्यावेळेस मी स्विमिंगमध्ये क्विट झालो त्यातून, कारण माझा पूर्ण वेळच झालं नाही. तेव्हापासून माझ्या मनामध्ये ते टोचत होतं सारखं आणि ते टोचलेलं मी कधीच विसरून दिलं नाही. मला स्वतःला रोजच्या रोज टोचवून घेतलं आणि त्याच्यामुळेच मी आज इथपर्यंत पोचू शकलो. आणि त्यानंतरची प्रॅक्टिस जी आहे ते म्हणजे आपण कधीही स्वतःला हरल्यानंतर परत जिंकण्यासाठी चांगले प्रयत्न केले तरच पुढे जाऊ शकतो, हे मला संदेश द्यायचा आहे या माध्यमातून. मागच्या तयारीच्या दरम्यान याच्या जे आहे जवळजवळ 4 किलोमीटर स्विमिंग असेल, 180 किलोमीटर सायकलिंग आहे आणि 42 किलोमीटर रन आहे. तर हे करत असताना यामध्ये आमचे स्विमिंगचे कोच आहेत संजीव वालावलकर सर, त्याचबरोबर इतर रनिंग आणि सायकलिंगचे कोच चैतन्य वेल्ला सर आणि फिटनेसच्या संदर्भात ट्रेनिंगसाठी विजय गायकवाड सर यांनी आमच्याकडून वेळोवेळी सगळे प्रकारची मेहनत करून घेतली. आणि हे करत असताना मी उल्हासनगर इथं पोस्टिंग होती. त्या पोस्टिंगच्या दरम्यान आमचे जे CP साहेब आहेत आशुतोष डुमरे साहेब यांनी नेहमीच मला यासाठी प्रोत्साहन दिलं. आणि मी ज्या ठिकाणी पोस्टिंग होते त्या ठिकाणी मला स्विमिंग पूल असेल किंवा रनिंगसाठी असेल तर या गोष्टी जवळ उपलब्ध होत्या, त्यामुळे ह्या गोष्टी मी करू शकलो. एकही दिवस या कुठल्याही म्हणजे आठवड्यातील 6चे 6 दिवस यात कुठे खंड पडू दिला नाही. कधी कधी बंदोबस्त वगैरे या गोष्टीमुळे खंड पडला तर रात्री उशीर असेल किंवा सकाळी लवकर कधीतरी ते मॅच व्हायचं, कधीतरी ज्या दिवशी कधी बुडलं जायचं त्यावेळेस मी स्वतःला खूप त्रास व्हायचा त्या गोष्टीचा, पण तरी पण ते मी शक्य केलं.
सर, जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करत होतात, अर्थातच आपण साध्या ठिकाणी प्रॅक्टिस करतो, जसं तुम्ही म्हणलात स्विमिंग पूलला प्रॅक्टिस करतो, मात्र पोहायचं आपल्याला समुद्रात असतं, सो ते सगळे चॅलेंजेस नेमकं कसं?
ॲक्च्युली पहिलं आपलं जे ABCD जे आहे ते स्विमिंग पूलमध्ये किंवा जे उपलब्ध आहे त्या ठिकाणी झालं पाहिजे. बाकी तुम्हाला ज्यावेळेस 5-6 स्विम ज्यावेळेस समुद्रात होतात त्यावेळेस त्या समुद्राच्या स्विमिंगची आयडिया येते. कारण वसई विरार या ठिकाणी जाऊन त्या लाटांचा थोडाफार अनुभव घेतला होता. मागच्या वर्षी अंडर करंट म्हणजे जे लाटा दिसत नाहीत पण खाली सुप्तपणे चालू असतात, त्याच्यावर माझं स्विमिंग बिघडलं होतं. यावर्षी लाटा दिसत होत्या 4-4 5-5 फुटाच्या वरती, त्याच्यावरती कशी मात करायची ते आमच्या मित्र जे आहेत विजय अनपट यांनी त्या ठिकाणी सांगितलं की नेमकं आता इथं काय आपण आतापर्यंत शिकलोय त्याच्यापेक्षा वेगळं काय करावं लागेल, तर त्याप्रमाणे ते अडॅप्ट केलं आणि 2 तासात ॲक्च्युली माझं कधीही इतका भारी स्विम झाला नाही तेवढा त्या लाटामध्ये 2 तासात 5 किलोमीटर स्विम करू शकलो. आणि ते झाल्यानंतर मग पुढचं जे दिवसभराचं ॲक्टिव्हिटी सायकलिंग असेल, रनिंग असेल, तर त्या माझ्या होणारच होत्या. आणि संध्याकाळी ज्यावेळेस माझा इव्हेंट संपला त्यावेळेस वरुण राजांनी वर्षाव केला माझ्यावरती आणि त्यांनी स्वागत केलं माझ्या त्या व्हिक्टरीचं.
सर, तुमच्याबरोबर तुम्ही असं सांगितलं, म्हणजे जी माहिती आमच्यापर्यंत पोहोचली त्यानुसार तुमचे पुत्र सुद्धा या सगळ्यामध्ये सहभागी होते, त्यांचा अनुभव कसा?
तो त्यांनी नुकतीच वयाची 18 वर्ष पूर्ण केली होती. ॲक्च्युली त्याला 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर फुल आयर्नमॅनसाठी तयार केलं होतं. हाफ आयर्नमॅनची त्याची इस्टोनिया या ठिकाणी मागच्या 3 महिन्यापूर्वी ही होती प्रॅक्टिस. तर दुर्दैवाने त्याचा एक अपघात झाला आणि त्याचा ओट टॉर्न झाला. त्याचबरोबर त्या ठिकाणी त्याच्या चेहऱ्यावरती जरा स्टिचेस आले. ते स्टिचेस आल्यानंतर त्याच्यामध्ये पहिलं ऑपरेशन झालं तर त्याच्यामध्ये ग्लास तशाच राहिल्या, म्हणून परत रूळ ओपन करून त्याचं ऑपरेशन करावं लागलं आणि त्याच्यामध्ये त्याचा महिना ते 1.5 महिना गेला. त्याची जी प्रॅक्टिस होती ती प्रॅक्टिस 1.5 महिना होऊ शकली नाही आणि मग त्याच्यामुळं पर्यायाने त्याच्या त्या ठिकाणी स्विमिंगमध्ये स्विमिंगनंतर रनिंग करता सायकलिंग करत असताना तो पावसामध्ये भिजला गेला. खूप पाऊस आला आणि त्या थंडी वाजली. ॲक्च्युली त्याची चांगली प्रॅक्टिस जर झाली असती तर निश्चित त्या जरी थंडी वाजली होती तर त्यांनी त्याच्यावर हे केलं असतं. एनिवे तो पुढे नक्कीच करेल, पण त्यांनी जी काही तिथली रेस होती ती रेस अर्धी रेस पूर्ण केलेली आहे.
म्हणजे घरात एक आयर्न मॅन तरी झाले आणि भविष्यात दोन्ही पाहायला मिळतील कदाचित आम्हाला. सर
दोन्ही पुढे भविष्य काय ते घरचे पण करणार आहेत, त्यामुळे त्यांनी पण आता त्याला ह्याच्यात आहेत. तर लवकरच तुम्हाला घरात म्हणजे माझी मिसेस जी माझी एकदम पाठीमागं माझ्या पाठीशी उभा असते, दोन माझ्या पाठीशी स्वामी आहेत, भिवू नको पाठीशी असलेले माझे विजय अनपट आणि माझी मिसेस यांचा सदैव आशीर्वाद असतो. स्वामींचा तर आशीर्वाद आहेच, पण यांच्या माध्यमातून ते माझ्याकडून करून घेतात. तर निश्चित आणखीन पुढे पण त्यांच्याकडून बऱ्याच काही गोष्टी ते होतील.
तुम्हाला प्रश्न आहे, तुम्ही मागच्या वेळेस सुद्धा ही कॉम्पिटिशन जिंकला होता, या कॉम्पिटिशनचं एक वेगळेपण काय वाटतं? आणि जसं तुम्ही मगाशी म्हटलात की भारतात या सगळ्याच्या बाबतीच्या तितक्या फॅसिलिटीज अवेलेबल नाही.
बरोबर. नाही, ॲक्च्युली गेल्या वर्षी आम्ही बसल्टन नव्हतो, गेल्या वर्षी आम्ही स्पेनमध्ये होतो, बार्सिलोनामध्ये. गेल्या वर्षीचा जो तिथला जो हे होता, अनुभव होता, त्याच्यामध्ये तिथले रस्तेही खूप सुरेख होते, पण तिकडे आम्हाला इलिव्हेशन होतं सायकलिंगला. समुद्रामध्ये गेल्या वर्षी तिकडे अंडर करंट्स होते समुद्रामध्ये स्विमिंगला, त्याच्यामध्ये सुद्धा गेल्या वर्षी 600-700 लोक अंडर करंट्समध्ये डिस्क्वालिफाय झाली, DNF झाली. आणि मग सायकल आणि रनला काही फार विशेष त्रास नव्हता, कारण आमची इथं प्रॅक्टिस, आपण ज्या वातावरणामध्ये प्रॅक्टिस करतो हे उष्ण वातावरण आहे. आम्ही गेल्या वर्षी गेलो होतो स्पेनला, तिथलंही वातावरण तसं आपल्या तुलनेनं थंड असतं, तिथं 20च्या आसपास टेम्परेचर होतं. यावर्षी तर बसल्टनमधलं टेम्परेचर ही ॲव्हरेज टेम्परेचर साधारण 16 ते 18च्या आसपासचं होतं अख्खा इव्हेंट.
गेल्या वर्षाला बाकीचे जे काही इश्यूज आहेत आपल्याला म्हणूया नेचरचे किंवा वेदरचे, ते गेल्या वर्षी आले नव्हते. गेल्या वर्षी मला 13 तास 6 मिनिटं लागली होती कंप्लीट करण्यासाठी. यावर्षी इकडे मात्र एकतर पहिली गोष्ट खूप मोठं लाटा होत्या समुद्रामध्ये, ज्याचा दिसणाऱ्या होत्या आणि त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट हा तुमच्या चेहऱ्यावरती ब्रिदिंगच्या वेळेला येत होता. कारण जो लूप होता तो समुद्राकडेच तुम्हाला ब्रीथ वन टाईम करायचं आहे आणि सेकंड टाईम तुम्हाला जो अदर साईडला करता येतं, तर त्याचा खूप मोठा इम्पॅक्ट करणार होतं. त्यामुळे त्याचा त्रास बऱ्याच लोकांना झाला. दुसरं, ज्या वेळेला आम्ही सायकलिंग चालू केलं त्यावेळेला सायकलिंगमधले पहिले एक 90 किलोमीटर झाल्यानंतर तोपर्यंत विंडी सिच्युएशन होती, कारण वारं खूप जोराने वाहत होतं. आपल्याकडे जसं पाऊस यायच्या अगोदर वारं वाहतं, उन्हाळे पाऊस पडतात त्यावेळेला खूप जास्त वारं असतं, त्या प्रकारचं वारं होतं 90 किलोमीटर. आणि 90 किलोमीटर नंतर ज्यावेळेला आम्ही दुसरा लूप चालू केला त्यावेळेला खूप पाऊस पडला. म्हणजे आपल्याकडे पावसाळ्यात जसा पाऊस पडतो तेवढा पाऊस पडला. त्याच्यामुळे दोन्ही लूप्सला किंवा 180 किलोमीटर सायकल करताना काही अडचणी आल्या का? हो, फक्त सुदैव आमचं एवढंच की याच्यामध्ये पंक्चर्स नाही झाले, ॲक्सिडेंट कुठे काय झाले नाहीत आमचे. आणि आमचा म्हणजे भले तो आम्हाला एक्सपेक्टेड 30-32चा स्पीड होता, तो आमचा 24 पडला, 25 पडला किंवा 28 पडला, पण सायकलिंग सुरक्षित झालं. आणि मग रन करताना रनला सरांसाठी 5-6 तासाची आवश्यकता होती, गरज होती. आणि जे वातावरण होतं ते आपल्या इथल्या वातावरणासारखं थंड होतं, त्यामुळे रन करताना आम्हाला खूप मजा आली आणि आम्ही एन्जॉय केला रन.
सर, भारतात अशा प्रकारच्या कॉम्पिटिशनसाठी आपण बघतोय की भारतीय तितकेसे तयार होत नाहीत, तर या सगळ्यावरती तुम्हाला काय वाटतंय, कोर आपलं स्ट्रॉंग असलं पाहिजे स्पोर्ट्सच्या बाबतीत?
नाही, खरं सांगायचं तर आपल्याकडं ज्या पद्धतीचं आतापर्यंत जी ट्रेनिंग्ज आहेत किंवा आतापर्यंत जे ज्या पद्धतीचं स्पोर्ट्सच्या बद्दलचं बघण्याचा दृष्टिकोन आहे त्याच्यामध्ये शाळेपर्यंत किंवा कॉलेज लेवलपर्यंत आपल्याकडं रनिंगच्या स्पर्धा आहेत, सायकलिंगच्या स्पर्धा आहेत किंवा स्विमिंगच्या स्पर्धा आहेत, पण ते तेवढ्यापुरतं आहे. एन्ड्युरन्सच्या स्पर्धा आपल्याकडं नाहीच किंवा आता अशा पद्धतीचं ट्रेनिंगच दिलं जात नाही. आत्ता आत्ता कुठं गेल्या 5-7 वर्षामध्ये पुण्यामध्ये हे जर तुम्ही बघितलं अख्ख्या देशभराचं पार्टिसिपंटची संख्या, तर पुण्यातली संख्या ही आपली मेजर आहे. कारण पुणे ॲटलिस्ट पुण्यामध्ये 4-6 कोचेस ह्या एरियामध्ये काम करतायत, त्यांनी त्याच्यामध्ये हे केलं. पण फॅसिलिटीज म्हणाल तर आम्हाला स्विमिंग करायचं असेल ओपन वॉटर आणि त्याच्यातही तुम्हाला जर ओशियनला जायचं असेल तर दोनच ऑप्शन आहेत. एक तर गोव्याला जा, तिकडे जाऊन स्विमिंग करा, कारण तिथं सपोर्टला तुम्हाला लोकं लागतात किंवा बोट लागते. नाही तर मग आम्ही वसई क्रिकला जातो, वसईला जातो. इथून साधारण 6 तास 7 तास ट्रॅव्हल करायचं, तिकडे जायचं, 2 तासाचं सेशन करायचं आणि परत 8 तासाचं ट्रॅव्हल करायचं आणि परत ट्रॅफिक्स आणि सिच्युएशन्स हायवे आपले हे सगळं बघायचं. त्यामुळं आपल्याकडे फॅसिलिटीज नाहीत, हा इश्यू आहे. पण आपण म्हणजे आम्ही हायवेला सायकल चालवतो दोन्ही बाजूला, लोणावळ्याकडे जाताना म्हणजे मुंबईच्या रस्त्यावरती किंवा इकडे आम्ही कोल्हापूरच्या रस्त्याला सायकल चालवतो. हे जाणाऱ्या शेजारून मोठ्या मोठ्या गाड्या आहेत, 16 चाकाचे कंटेनर्स असतात, हे सगळ्यामध्ये हे डिफिकल्ट टास्क आहे का, तर हो, पण याचा उपयोग होतो आणि त्यांनी आमची मानसिकता प्रबळ होते आणि चांगलं ट्रेनिंग होतं, त्याच्यामुळं त्याचा आम्ही बेनिफिट करून घेतो बाहेर ज्यावेळेला आम्ही स्पर्धेला जातो त्यावेळेला.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला. जनरली म्हणजे आपण पाहायला गेलं तर तुम्ही या सगळ्याचं ट्रेनिंग उशिरा चालू केलं आणि आता पोलिसी संपूर्ण आपण जर क्षेत्र पाहिलं तर या क्षेत्रामध्ये फिटनेसवरती तितकासा भर आत्ता दिला जात नाही. म्हणजे आताचे रिसेंटली काही जे नव्याने भरती होतात ते करत असतील, मात्र जे काही एल्डर्स आहेत त्यांच्यामध्ये तितकंसं पाहायला मिळत नाही. पोलिसांसाठी काय सांगाल?
नाही, पोलिसांनी ॲक्च्युली स्वतःच्या शरीराकडे लक्ष दिलं गेलंच पाहिजे. रोज सकाळी स्वतःसाठी 1 तास काढून जर हे केलं तर आपण गोळ्या औषधापासून निश्चित लांब राहू शकतो. याचा मला स्वतःला अनुभव आहे. आणि म्हणजे आजारी पडलोय वगैरे हे झालंय असं माझ्या घरचे तर तुम्हाला नक्कीच सांगतील की मागच्या 2-4 वर्षात कधीच असं झालं नाही की मी झोपून राहिले दिवसभर. हां, रेससाठी म्हणून झोपणं वेगळं, पण आजारी पडलो म्हणून झोपून कधीच राहिलेलं नाही आणि त्यामुळे खूप छान वाटतं. एक आहे की घरच्यांना यामुळे कमी वेळ द्यावा लागतो किंवा ते थोडीसे असतं आहे, पण ते आपण करतो मॅनेज वेगवेगळ्या पद्धतीनं, वेगवेगळे आश्वासनं देऊन. आता लवकरच बरीच आश्वासनं पूर्ण करायची आहेत घरच्यांची पण.
सर, आणखीन एक शेवटचा प्रश्न आहे. ही कॉम्पिटिशन जिंकलीत, खूप टफ होती, इथून पुढचं टार्गेट काय?
हा पुढचं टार्गेट असं आहे की आता आपण एक छोटीशी बकेट लिस्ट आहे. माझे सहकारी विजय अनपट आणि इतरांच्या बरोबर आम्ही जगातले जे 7 खंड आहेत त्या 7ही खंडातील प्रत्येक देशात कमीत कमी एका देशात जाऊन आपण ही आयर्नमॅनची स्पर्धा पूर्ण करायची आहे.
आपण पाहिलं की दोन्हीही अतिशय यंग प्लेयर्स आहेत असं आपल्याला म्हणावं लागेल, कारण मनाने ते यंग आहेत. खूप छान त्यांनी कॉम्पिटिशन ही सगळी पूर्ण केली आणि पुण्यासाठी ही खूप अभिमानाची गोष्ट आहे, महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या कॉम्पिटिशनमध्ये त्यांनी पार्टिसिपेट करणं हे आपल्यासाठी सुद्धा खूप चांगली गोष्ट आहे आणि अशा प्रकारच्या कॉम्पिटिशनसाठी भारतामध्ये, महाराष्ट्रात सुद्धा फॅसिलिटीज अवेलेबल होणं सुद्धा तितकंच गरजेचं आता बनलंय. पुण्याहून Samruddhi Jadhav, top news Marathi.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838395 505 किंवा 8080817454. मुंबई 83839503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.